आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आता मोफत शिक्षणासाठी लढावं लागेल, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केले. मराठवाडा विदर्भातील विद्यार्थ्यांवर अन्यायकारक ठरणाऱ्या वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेतील 70-30 कोटा पद्धत रद्द करण्यासाठी आपण सातत्याने अधिवेशनात व बाहेर आवाज उठवला, त्यामुळे हा कोटा रद्द झाला. आता उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुलीचे मोफत शिक्षणाची घोषणा केली, परंतु अद्यापही लागू झालेली नाही. यासाठी 1 जुलै रोजी राज्य विधिमंडळात लक्षवेधी मांडून मुलींच्या मोफत शिक्षणाकडे सरकारचे लक्ष वेधणार असल्याचे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिले. परभणी शहरातील असलेल्या अक्षदा मंगल कार्यालयात 27 जून रोजी गुणवंत विद्यार्थी व मार्गदर्शन शिक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार राहुल पाटील हे बोलत होते. या प्रसंगी शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक रवींद्र बनसोडे, आंतरराष्ट्रीय क्रिकेटर अंकित बावणे, 19 वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार सचिन धस, शिक्षणाधिकारी आशा गरुड, संतोष बोबडेसह शिवसेना संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, महेश पाटील आदींसह शिवसेनाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की दोन वैद्यकीय महाविद्यालय व अन्य शैक्षणिक संकुलांमुळे परभणीची शिक्षणाची पंढरी होत आहे. अजूनही उच्च शिक्षणाची सोय परभणीत झाली पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे, असे यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गजानन काकडे यांनी केले. यावेळी 645 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
करत आहोत. गेल्या 10 वर्षाची उज्ज्वल परंपरा असलेला हा कार्यक्रम एक आगळ्या वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. यावेळेस या कार्यक्रम सचिन धस, सन्मान्य दुसरे आमचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू बावणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्मान्य आमच्या शिक्षण अधिकारी मॅडम.